नमस्कार, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिक्षक मित्रांनो, बोर्ड परीक्षा साहित्य जमा करण्याची दिनांक 27/11/2024 आहे. 27 तारखेला आपण बोर्डाकडं 12वी किंवा 10वीचे जे साहित्य असतं त्यामधील 12वीचे साहित्य आपण जमा करण्यासाठी जाणार आहोत. तर ते कोणतं साहित्य त्या ठिकाणी जमा करायचं आहे त्याची एक लिस्ट आपण तयार करूयात आणि ती लिस्टप्रमाणे सर्व साहित्य आपल्याकडं आहे का, नसेल तर ते तयार करून आपल्याला घेऊन जाता येईल. तर यामध्ये साहित्याची यादी आपण करूयात. जे परिपत्रक बोर्डाने आपल्याला पाठवले त्याच्या आधारे ही यादी आपल्याला तयार करता येईल. पहिलं काम आपल्याला करावं लागेल की विद्यार्थ्यांची जी प्रीलिस्ट आहे बोर्डच्या वेबसाईटवरती, जी तुम्ही चेक करून विद्यार्थ्यांकडून घेतली असेल, प्रत्येक विद्यार्थ्याची साईन असेल, प्रत्येक पेजवरती प्राचार्याची सिग्नेचर असेल, अशा पद्धतीची प्रीलिस्ट आहे ती प्रीलिस्ट घ्यावी लागेल. त्यानंतर विद्यार्थी यादी आहे. विद्यार्थ्यांची यादी देखील आपण डाउनलोड करू शकतो बोर्डच्या वेबसाईटवरती, जिथं फॉर्म भरलेले आहे तिथून डाउनलोड करता येते, किंवा एक वेगळ्या पद्धतीने देखील मी डाउनलोड केलेले आहे कॉपी पेस्ट करून, तर तशीही यादी तुम्हाला तयार करता येईल, ज्याच्यामध्ये फीसह विद्यार्थ्याचं चलन देखील त्याच्यासमोर दिसतं, अशी यादी करता येईल. तुम्ही डाउनलोड केलेली वापरा किंवा ही देखील वापरू शकाल. तिसरं आपल्याला लागणार आहे चलनाची प्रिंट, जे आपण बोर्डच्या वेबसाईटवरती चलन जनरेट केलेलं आहे आणि बँकेत जाऊन भरलेलं आहे. तर बँकेत भरताना त्या चलनावरती UTR number म्हणून एक ऑप्शन आहे, तिथं UTR number लिहिलेला अशा प्रकारे चलनाची प्रिंट आपल्याला लागेल. NEFT पावती आहे, बँकेतून आपण NEFT केलेली असेल तर त्याची पावती आहे, त्या पावतीवरती किंवा चलनाच्या प्रिंटवरती बँकेने कुठंतरी तुम्हाला UTR number टाकून दिलेला असेल ऑनलाईन ट्रान्झॅक्शनचा, तर तो नंबर कंपल्सरी आहे, तो त्या ठिकाणी लिहा. जर पावतीवरती असेल तर ठीक आहे, चलनामध्ये देखील एक ऑप्शन आहे, त्या चलनाच्या ऑप्शनमध्ये तो नंबर टाका, तो पण गरजेचा आहे, परिपत्रकात तसा उल्लेख पण आहे. त्यानंतर बँक चलन आपण भरलेलं आहे, तर ज्या बँकेच्या पासबुकमध्ये ती NEFT केल्यानंतर ती रक्कम आपली बोर्डकडे सेंड झालेली आहे. त्या पानाची झेरॉक्स, बँकेच्या पासबुकच्या पानाची झेरॉक्स आपल्याला द्यायची आहे की जिथून ते चलन आपण भरलेलं आहे त्याचं माहिती येत असेल त्या पेजची झेरॉक्स. यानंतर परीक्षा शुल्क विवरण तक्ता जो बोर्डाने परिपत्रक आपल्याला दिलेला आहे त्या परिपत्रकाच्या शेवटी विवरण तक्ता आहे किंवा आपण याच्यावरती विवरणपत्रावरती एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल तुम्हाला मी सांगितलेली होती विवरणपत्राची, कशा पद्धतीने ते तक्ता भरायचा आहे, कशी माहिती त्याच्यामध्ये आहे. तर तो तक्ता एक तुम्हाला भरून त्याच्यावर प्राचार्याची सिग्नेचर कंपल्सरी आहे, ती द्यावी लागेल. यानंतर आपल्या विद्यालयामध्ये जे फॉर्म भरलेले आहेत त्यामध्ये जर पुनर्परीक्षार्थी म्हणजे रिपीटर विद्यार्थी असतील, श्रेणी सुधारचे विद्यार्थी असतात, काही वेळेस पास होतात परंतु कमी मार्क आहेत म्हणून पुन्हा परीक्षेसाठी फॉर्म भरतात, तर ते श्रेणी सुधार तुरळक विषय घेऊन काही विद्यार्थी बसतात. तर असे जे रिपीटर पुन्हा परीक्षेसाठी आलेले विद्यार्थी आहेत आपण असं म्हणूयात, पास झालेले असू द्या, फेल झालेले असू द्या किंवा कोणत्याही कारणाने ते पुन्हा परीक्षेला बसणार आहेत, तर अशा विद्यार्थ्यांचे जर आपण फॉर्म भरलेले असतील तर त्या सर्व विद्यार्थ्यांची गुणपत्रकांच्या आधी जेवढ्या परीक्षा त्यांनी दिलेल्या असतील, मग आपण आता 12वीचं साहित्य जमा करतोय तर 12वीच्या जेवढ्या त्यांनी परीक्षा दिल्यात आणि त्यामध्ये तो नापास नापास होत गेला असेल तर त्या सगळ्या झेरॉक्स गुणपत्रकांच्या झेरॉक्स अटेस्टेड करून घ्यायच्या आहेत. प्रथम त्या गुणपत्रकांच्या झेरॉक्सवरती आपण जो बोर्डचा फॉर्म भरलेला आहे त्यामध्ये ॲप्लिकेशन सिरियल नंबर जो होता, ॲप्लिकेशन नंबर, तो ॲप्लिकेशन नंबर प्रत्येक गुणपत्रकावरती लिहायचा आहे. कोणत्या विद्यार्थ्याचे गुणपत्रक आहे ते बोर्डाला तिथून समजेल ते नंबरनुसार, कारण आपण यादी दिलेली आहे, त्या यादीमध्ये त्या ॲप्लिकेशन नंबरचा नंबर असतो, तो त्या विद्यार्थ्याचे पूर्ण डिटेल त्यांना यादीतून चेक करता येते. त्यासाठी गुणपत्रकांची झेरॉक्स वरती कंपल्सरी आवेदन क्रमांक म्हटलेला आहे त्याला मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये ॲप्लिकेशन नंबर म्हणूयात, तो ॲप्लिकेशन नंबर त्या ठिकाणी लिहायचा आहे. यानंतर प्री लिस्टमधील विद्यार्थी माहिती जी आहे ती जर चुकलेली असेल आणि ती चुकलेली माहिती तुम्हाला दुरुस्त करून हवी असेल तर त्यासाठी एक स्वतंत्र पाकिटामध्ये विद्यार्थ्यांची चुकलेल्या विद्यार्थ्यांची माहिती आणि ते दुरुस्त करून कुठला बदल हवा आहे अशा पद्धतीचं माहिती जी आहे विद्यार्थ्यांची ती दुरुस्ती करून घेण्यासंदर्भातली माहिती देखील या साहित्यासोबतच बोर्डाकडे जमा करायला सांगितलेली आहे. तर तुम्ही प्रिलीस्ट विद्यार्थ्यांकडून चेक करून घेतली, त्यामध्ये तुम्ही लक्षात आलं असेल की कोणाचे लिस्टमध्ये कुठली चूक झालेली आहे, तर ते चुकीच्या संदर्भातलं एक पत्र तयार करा आणि त्या पत्रामध्ये त्या विद्यार्थ्यांची यादी द्या पाठीमागं जोडून की हे असे विद्यार्थी आहेत, ह्या नंबर आहे, त्यांची अशी अशी चूक आहे, ती दुरुस्त करून आईच्या नावात चूक आणि योग्य बदल, अपेक्षित बदल असं म्हणा आणि ते एक पत्र तुम्हाला तयार करून देता येईल. तर ते स्वतंत्र पाकिट एक द्यायचं आहे, ते याच्यामध्ये ॲड करू नका, तो नंतर त्याच्यासोबत द्यायचं की विद्यार्थी दुरुस्तीचं पाकिट आहे असं म्हणून ते नंतर जमा करून घेतलं जाईल. तर ते देखील एक महत्त्वाचं पाकिट आहे. जर तुमच्याकडं विद्यार्थ्यांच्या माहितीमध्ये चूक नसेल तर मग हा भाग तुमचा येणार नाही. यानंतर 9 नंबरला आहे शिक्षक यादी. बोर्डाने त्या परिपत्रकामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट नमूद केलेली आहे की शिक्षकांची माहिती आम्ही मागितली होती. ज्या शाळेंनी किंवा कनिष्ठ महाविद्यालयांनी ही यादी आत्तापर्यंत अजूनही बोर्डाकडे सबमिट केलेली नाही, तर त्या शिक्षकांची यादी देखील तुम्हाला घेऊन यायची आहे. त्या संदर्भातलं परिपत्रक किंवा माहिती यापूर्वी अपलोड केलेली असणारी माहिती दिलेली असणारे, तर ती यादी जी आहे शिक्षकांची तीही तुम्ही या साहित्यासोबत जमा करायला घेऊन जाऊ शकता. मेन आपला घटक जो आहे साहित्य जमा करण्याचा तो आहे क्रमांक 1 ते 7पर्यंत. हे कंपल्सरी तुम्हाला घेऊन जावं लागणार आहे आणि ह्या सगळ्यांची गरज आहे. याच्यासोबत तुम्हाला एक शाळेतून लेटर हेडवरती पत्र तयार करावं लागेल सबमिट करण्यासंदर्भातलं, प्राचार्यांच्या सहीसह. म्हणजे प्राचार्यांनी विनंती केलेली आहे की हे सगळे साहित्य आम्ही देत आहोत, ते जमा करून घेण्यात येण्याबाबत असं एक पत्र वरती कव्हरिंग लेटर तयार करा आणि हे सगळी साहित्य जे आहेत ते एकाखाली एक त्याचा बंच करा. हा बंच आपण त्या ठिकाणी जमा करणार आहोत. पण विद्यार्थ्यांची प्रिलीस्ट देणार आहोत. ही प्रिलीस्ट तुम्ही प्रिंटआउट केलेली असेल. त्यानंतर स्टुडंट यादी आहे, तर ही यादी जी आहे ही यादी देखील application status, payment status, fee, चलन नंबर त्याच्यासमोर अशा पद्धतीची ही यादी तयार करता येते. तर ती यादी ह्या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर आपल्याकडं चलन जनरेट झालेलं आहे. त्या चलनाच्या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती मी म्हटलं की UTR number किंवा रेफरन्स नंबर जो आहे तो ह्या ठिकाणी ऑप्शन आहे, तो आपल्याला द्यावा लागेल. त्या परिपत्रकामध्ये परीक्षा शुल्काचे विवरण तक्ता दिलेला होता. हा एक तक्ता फार महत्त्वाचा आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याकडं असतील असं गृहीत धरूयात. अशा प्रकारे ही सर्व माहिती घेऊन आपण बोर्डाकडे सबमिट करायचे आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.